मी Datta कादर खान का दिवाना. ह्या महाराष्ट्रात आहे की नाही, राजकारण काय चालू आहे हेच नाही समजून राहिलं. नेमकं काय चालून राहिलं नेमकं? ना नोकरीसाठी कोणता नेता भांडे, ना कोणता नेता त्या नोकरीबद्दल बोले, काहीच नाही. हेच वेगळंच कार्यक्रम चालू आहे. ह्या साऱ्या गोष्टीला एकच व्यक्ती जबाबदार आहे, तो म्हणजे कार्यकर्ता. आपलं अभियान आहे की कार्यकर्ता जगाव आंदोलन. हा कार्यकर्ता जोपर्यंत जागी होणार नाही आहे ना, अजून इंग्रजांना 150 वर्ष राष्ट्रीय असंच नाही केलं काही. किती होते? 1,30,000 इंग्रज होते फक्त, पण 150 वर्ष राज्य केलं. कारण की <clears throat> आपल्या महाराष्ट्रात एक म्हण आहे, छत्रपती शिवाजी महाराज जन्माले यावे ते शेजारच्या घरात, आपल्या घरात नका. हा, आपल्या घरात नको, शेजारच्या घरात येऊ दे ना जन्माले. सुधरा कार्यकर्ते हो कधीतरी.
ले ले ले, ला फोन दिखाना. आजा आजा, बैठ.
एक गौतम कुमार मरेगा तो लाखों गौतम कुमार पैदा होंगे और जिस ब्रिटिश हुकूमत पर तुम्हें इतना घमंड है, उसकी ईंट से ईंट बजा देंगे. गौतम कुमार सिर्फ एक इंसान नहीं है, वो एक सोच है, एक क्रांति है, क्रांति. आ जाओ.
कौन है ये?
स्वतंत्रता संग्राम सेनानी.
और इसके अंदर तुम्हें कौन सा